हॅलो, तर आज आहे गुरुवार आणि आज मला दोन तीन ठिकाणी हळदी कुंकवासाठी जायचं आहे. त्याच्यामुळे मी आज जरा माझं शॉप जे आहे ते लवकर बंद करणार होते, पण क्लायंट आल्यामुळे थोडंसं मला लेट झालं. त्यांचं जे आहे ते सर्व्हिस करून दिली त्यांना आणि त्याच्यानंतर मग घरी जाऊन तयार होऊन जाणार होते स्वयंपाक वगैरे बनवून. तर मला वरती यायला थोडंसं लेट झालं म्हणून मिस्टरांनी चहा बनवला आहे. ते स्वतः चहा नाही पित, पण माझ्यासाठी बनवला आहे त्यांनी. मला बरं वाटलं जरा की आयता चहा भेटला. आणि त्याच्यानंतर मी लगेच स्वयंपाक करायला सुरुवात केली, कारण की एकदा हळदी कुंकवासाठी बायकांच्यात बाहेर गेलं तर खूप लेट होतं यायला. तर मग मी आज कांद्याची पात आणि वरण भात भाकरी वगैरे सगळं स्वयंपाक बनवणार आहे. तर एका साईडला मी भाजी शिजायला ठेवली आहे आणि कुकर पण लावून घेतला आहे. तोपर्यंत जे भांडे आहेत दुपारपासूनचे किंवा मुलांचे टिफिन वगैरे तर ते घासून घेते, की जेणेकरून मला आल्याच्यानंतर जास्त काही काम राहणार नाही. तर मी हे सगळं आवरून घेते. स्वयंपाक पूर्ण स्वयंपाक वगैरे बनवला आहे. मी मी साडीच वेअर करते हळदी कुंकाला वगैरे जाताना आणि सिम्पल असं लुक केलेला आहे. हेअर वगैरे सेट केले आणि हे माझं झुडिओचं जे लिप ग्लोज आहे, जे फेवरेट आहे.